नमस्कार, आपण पाहत आहे M24 news. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Sai photo and videography, Kurulap, Islampur. आमच्याकडे मॉडेलिंग फोटो, लग्न समारंभ, राजकीय तसेच सर्व कार्यक्रमांचे उत्कृष्ट फोटो व व्हिडिओ करून मिळतील. तसेच यूट्यूब, फेसबुकवर लाईव्ह कार्यक्रम करून मिळतील. यासाठी एक वेळ आवश्यक भेट द्या. आमचा पत्ता: डॉक्टर नेर्लेकर हॉस्पिटल समोर, अल्लामा चौक, इस्लामपूर. Proprietor Sai Dilip Mohite. Mobile number 9830295694 व 7972331535. आता पाहू सविस्तर बातमीपत्र. लोकसभेच्या निवडणूकनंतर प्रथमच शिराळा येथील सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उद्घाटन प्रसंगी विश्वजित कदम व जयंत पाटील एकाच व्यासपीठावर. मागील काही दिवसांपासून या दोन नेत्यांविषयी सोशल मीडियावर उलटसुलट बोलले जात होते. यामुळे आज काय बोलणार याकडे उपस्थितांचे लक्ष लागून होते. मात्र दोन्ही नेत्यांनी एकमेकांबद्दल स्तुती सुमनांनी सुरुवात केल्याने सर्व काही अलबेल असल्याचे दिसून आले. तर शिराळा तालुक्यात सहकार संस्था व जिल्हा मध्यवर्ती बँक उभा करून तालुक्यातील शेतकऱ्यांची बँकेबरोबर नाईक घराण्याशी नाळ जोडण्याचे काम फत्तेसिंग आप्पा नाईक यांनी फार पूर्वीपासून केले आहे. त्याचे व्यक्तिमत्व आजही मानसिंगराव भाऊ नाईक यांच्या माध्यमातून दिसून येते. तीच नाळ घट्ट जोडण्याचे काम आज शिराळा येथे जिल्हा मध्यवर्ती बँकेची भव्य दिव्य अशी इमारत उभा करून केले असल्याचे गौरव उद्गार माजी मंत्री तथा आमदार विश्वजित कदम यांनी काढत लहानपणी पाहिलेले फत्तेसिंगराव आप्पा नाईक यांच्या आठवणींना उजाळा दिला व जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या सर्व कर्मचारी, पदाधिकारी यांना शुभेच्छा दिल्या. ते जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या नूतन इमारत उद्घाटन कार्यक्रम प्रसंगी बोलत होते. राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या हस्ते या नूतन इमारतीचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन मानसिंगराव नाईक, व्हाईस चेअरमन जयश्री पाटील, माजी मंत्री विश्वजित कदम, संग्रामसिंह देशमुख, वैभवदादा शिंदे व बँकेचे संचालक मंडळ सभासद उपस्थित होते.
जयंतराव पाटील साहेब जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्यात एक ज्येष्ठ नेते, मंत्री म्हणून काम करत होते आणि स्वाभाविकरित्या पक्षस्तरावरच्या या निवडणुका होत असताना कुठेतरी जयंत पाटील साहेब, आम्ही सगळी मंडळी एकत्र बसून काम करत होतो. पण जिल्हा मध्यवर्ती बँक ही खरं माझं स्पष्ट मत झालेलं आहे की पक्षाची नसावी. ही शेतकऱ्यांची संस्था आहे, ही सभासदांची संस्था आहे, ही शेतकऱ्यांच्या मालकीची असली पाहिजे, सभासदांच्या मालकीची असली पाहिजे, त्याला पक्षरूप कधीच लागू नये. जिल्हा मध्यवर्ती बँकेला फार मोठा वारसा आहे. स्वर्गीय वसंतराव दादांचा आहे, स्वर्गीय राजाराम बापूंचा आहे, स्वर्गीय गुलाबराव पाटील साहेबांचा आहे आणि या सगळ्या मंडळींनी ही बँक हळूहळू हळू गेले 97 वर्ष 97 वर्ष झालेत आणि आता 3 वर्ष शंभरीला आपल्याला शिल्लक आहे आणि शंभरीच्या साठी मला खात्री ही बँक फार मोठी झेप आपल्या सगळ्या संचालक मंडळाच्या नेतृत्वाखाली ती घेईल अशी मला खात्री वाटते. आणि त्याचबरोबर आज हे सगळं गेल्या काही वर्षात जिल्ह्याचे नेते म्हणून आदरणीय जयंतराव पाटील साहेब असतील, त्यांच्या नेतृत्वाखाली त्यापूर्वी स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेब असतील, स्वर्गीय आर.आर. आबा असतील, ही सगळी मंडळी आता जयंत पाटील साहेब ही वेगवेगळ्या पद्धतीने मार्गदर्शन सातत्याने बँकेच्या संचालकांना देत असतात. शिराळा तालुका म्हटलं की आदरणीय भगतसिंगराव नाईक आप्पांची आठवण ही अनेकांना होती, जुन्या पिढीतल्या लोकांना होती, ज्यांनी 60, 70, 75, मी लहानपणी एकदा त्यांना पाहिलं होतं, कदम साहेबांबरोबर आलो होतो, आम्ही पाहिलं होतं आणि त्यांचं ते एकदम ती पर्सनॅलिटी आजही माझ्या डोळ्यांसमोर येते आणि अशी व्यक्तिमत्व ह्या मतदारसंघातून होऊन गेली. स्वर्गीय शिवाजीराव देशमुख साहेब असतील आणि आप्पांनी त्यांनी जी शिस्त लावली, त्यांनी ज्या संस्था म्हणजे त्याची मुहूर्तमेढ केली, त्या सगळ्या संस्था, विश्वास सहकारी साखर कारखाना असेल, दूध संघ असतील, संस्था असतील, आज या सगळ्या संस्था अत्यंत चांगल्या पद्धतीने तुम्ही तालुक्यात चालवता. ही सगळ्या शेतकऱ्यांची, लोकांची जी नाड तुम्ही जोडलेली आहे ती मला वाटतं ती नाईक कुटुंबाची ही अतूट अशी नाडी आहे आणि ती खरी मला वाटतं त्या तुमच्या संबंधातून, तुमच्या कामातून, तुमच्या संस्था उत्तम चालवता त्या माध्यमातून आज जे काही लोकांवर तुम्ही तुमच्या व्यक्तिमत्वाचा, कर्तृत्वाचा आणि प्रेमाचा ठसा उमटवला, तो निश्चितपणे त्याचाही फायदा कुठे ना कुठे या उद्योग समूहाचा या जिल्हा मध्यवर्ती बँकेला होईल असं मी निश्चितपणे भावना व्यक्त करतो.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी M24 news चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या M24 news चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा M24 news.